नमस्कार, मी योगिता पाचारणे. पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड आळंदी एकशे सत्त्याण्णव विधानसभा मतदारसंघाचे महायुती तथा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा खेड तालुक्याच्या राजकारणात मोठा प्रभाव आहे. त्यांनी तालुक्याच्या सर्व भागात मोठ्या प्रमाणात आणि दर्जेदार विकास कामं केली. खेड तालुक्यातील वाळद येथील पायलट पूल, येळवली गावाला अभयारण्य हद्दीतून जाणारा अवघड रस्ता त्यांनी केलाय. भीमाशंकरला खेड तालुक्यातून जाण्या येण्यासाठी सुमारे नऊशे कोटी रुपयांचा एलिव्हेटेड ब्रिज नजीकच्या काळात उभारणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. हुतात्मा राजगुरू यांच्या नियोजित स्मारकाला दोनशे चौपन्न कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. हे काम प्रगतीपथावर आहे. चाकण येथे अत्याधुनिक हॉस्पिटल उभारणी होणार आहे. खेड तालुक्यात एकत्रित स्वरूपातील प्रशासकीय इमारतीच्या कामासाठी तब्बल चौपन्न कोटी रुपये निधी मिळवला आहे. राजगुरुनगर शहरातील वाडा या प्रमुख रस्त्याचे काँक्रिटीकरण, बंदिस्त गटारे हे अतिशय गरजेचे काम मोहिते पाटील यांनी केले. हुतात्मा राजगुरू स्मारकाला पुणे नाशिक महामार्गाला जोडणारा भीमा नदीवरील पूल बांधण्यात आलाय. शहरातील अडगळीची जागा वापरून मोठा पूल बांधलाय, ज्यामुळे शहरातील बाजारपेठ थेट एसटी बस स्थानकाला जोडली गेली आहे. या रस्ता व पुलांमुळे राजगुरुनगर शहराची वाहतूक कोंडी कायमची निकाली निघाली आहे. याशिवाय राजगुरुनगर लगत तिन्हेवाडीजवळ तालुका क्रीडा संकुल आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या माध्यमातून उभे राहिले असून येथे नव्याने पोहण्याचा तलाव उभारण्यात येणार आहे. तालुक्यातील वाडा, बहुळ, साबळेवाडी आणि वाकळवाडी येथे देवस्थानांना तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त करून दिला आहे. राजगुरुनगर शहराच्या मध्यवर्ती भागात पोलीस अधिकारी कक्ष आणि पोलीस ठाणे नव्याने उभारण्यात आले आहे. अशी अनेक कामे केली व करणार असल्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी सांगितले आहे. खेड आळंदी मतदारसंघात चाकण येथे वाहतूक कोंडीचा प्रश्न बिकट आहे. पुणे नाशिक रस्त्यावरील ताण कमी करण्यासाठी म्हाळुंगे, आंबेठाण, कोरेगाव, चांदूस, कडूस असा पर्यायी रस्ता करण्याचा त्यांचा मानस आहे. मुंबईहून येणारी प्रवासी वाहतूक यामुळे विभागली जाणार आहे. राजगुरुनगर, चाकण, आळंदीचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी मार्गी लावलाय. मात्र सतत पाईपलाईन फुटतात, त्यावेळी वेगळ्या निधीची तरतूद भविष्यात करणार आहे असे त्यांनी सांगितले. तालुक्यात रहदारी वाढणाऱ्या शहर तसेच मोठ्या लोकसंख्येच्या गावात कचऱ्याची समस्या बिकट होत चालली आहे. चाकणजवळ वन विभागाची पाच एकर जागा कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी प्रस्तावित करण्यात आली आहे. ही जागा खडकाळ असल्याने आणि वस्तीतून दूर असल्याने कचरा डेपो करण्यात येईल. तेथे कचऱ्यावर प्रक्रिया करण्यात येईल. राजगुरुनगरला मिळालेल्या जागेसाठी ढोरे भांबुरवाडी ग्रामस्थांची तक्रार आहे, ती एकत्रित बसून सोडवणार आहे असे ते म्हणाले.
कळमोडी धरणाच्या बॅकवॉटरचे पाणी आदिवासी वाड्या वस्त्यांवर देण्यासाठी उपसा सिंचन योजना राबवणार आहे. तसेच वरुडे वाबगाव परिसरासाठीही चासकमान डाव्या कालव्यातून योजना राबवणार आहे. खेड तालुक्याचा पश्चिम भाग सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि डोंगरदऱ्यांनी नटलेला आहे. पावसाळ्यात येथील निसर्ग सौंदर्य नटलेले असते. भोरगिरी, निगडाळे, तळेघर ते शिरगाव असा रिंग रोड करून बारा ज्योतिर्लिंगपैकी एक असलेल्या भीमाशंकर परिसरात त्या दृष्टीने विकास कामे करणार आहे. भोरगिरी परिसरातील धबधब्यांकडे जाण्यासाठी कॉन्क्रीटच्या पायवाटा करणार आहे. तसेच चाकण औद्योगिक क्षेत्रात कामगार वर्गाला भेडसावणारे गुन्ह्यांचे प्रमाण वाढले आहे. त्यात अल्पवयीन मुलांचे प्रमाण जास्त आहे. त्याच्यावर नजर ठेवण्यासाठी पोलीस चौक्यांची संख्या देखील वाढवणार आहे. आदिवासी मुलामुलींना उच्च शिक्षणासाठी त्यांच्याच भागात उच्च दर्जाच्या सुखसुविधा निर्माण करणार आहे. या विद्यार्थ्यांचा आर्थिक खर्च कमीत कमी कसा होईल यासाठी मी प्रयत्नशील राहील, असे ठळक मुद्दे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीत प्रचारात मांडले आहेत. केलेली विकास कामे आणि नियोजित कामे विचारात घेता आमदार दिलीप मोहिते पाटील यांना सध्या सुरू असलेल्या निवडणुकीत मतदार मोठ्या मताधिक्याने निवडून देतील अशी स्थिती निर्माण झाली आहे.